नमस्कार, माया मिरॅकल किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी कुरकुरीत अशी आळूची वडी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत, सहा पानं घेतलेली आहेत. छान स्वच्छ असं धुतलेली पानं आहेत बघा. सहा पानं लागणार आहेत मला वडी करण्यासाठी. आणि मध्यम आकारच्या वाटीने असे दोन वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आणि आपल्याला पीठ तयार करण्यासाठी अर्धी अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, पाऊण चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. त्यानंतर मीठ घ्यायचं आहे, एक चमचा मीठ लागणार आहे मला. आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा मी घातलेला आहे पिठामध्ये बघा. त्याचनंतर वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि एक चमचा तीळ. आणि त्यानंतर आपल्याला चिंचेचं पाणी, ज्याच्यामध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे, हे दोन चमचं पाणी आहे बघा. हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करायचं आहे. हे पीठ असं सैलसर करायचं आहे, जास्त घट्टही नको आहे आणि जास्त पातळ पण करायचं नाही. सर्व बाजूनी एकत्र करून घ्यायचं आहे बघा आणि छान असं पीठ तयार करायचं आहे. छान कलर पण आलेला आहे बघा पिठाला. इथेच बघा मी पानं घेतलेली आहेत. पानाची उलटी बाजू करून आपल्याला ज्या पानांच्या शिरा आहेत त्या सगळ्या आपल्याला चेपवायच्या आहेत. मग मी लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेत आहे बघा. त्यामुळे शिऱ्या असा छान बसलेत बघा. असे सर्व पानं आपल्याला काय करायचे, लाटून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं पीठ त्याला व्यवस्थित लागेल. मी इथं पान घेतलेलं आहे. पानावरती सर्व बाजूनी पीठ लावण्यासाठी मी चौबाजूनी पीठ घेतलेलं आहे बघा लावण्यासाठी. छान असं पीठ लावून घ्यायचं आहे. हे माझं पीठ तयार झालेलं आहे बघा. जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहेत. पानालासुद्धा पीठ लावत असताना जास्त पीठ लावायचं नाही, कारण आपली वडी ज्यावेळी शिजते त्यावेळी पीठ फुगून येतं, त्यामुळे वडी खूप मोठी होते. जास्त पीठ गरजेचं नाही आहे, पातळच पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी दुसरं पान ठेवलेलं आहे. दुसऱ्या पण पानाला सर्व बाजूनी आपण पीठ लावून घ्यायचं आहे. माझ्या पद्धतीनं ही आळूची वडी करून बघा, खूप छान चवीला आहे आणि नक्कीच ती तुम्हाला आवडणार पण आहे. करून बघा ही वडी. तिसरं पान ठेवलेलं आहे, त्याच्यावरतीही सर्व बाजूने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. इथे बघा मी सर्व बाजूने पीठ लावून घेत आहे बघा.
छान असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि चौबाजूने आपल्याला घडी घालायची आहे पिठाची. इथे मी दोन्ही बाजूने घडी घालणार आहे आणि त्याच्यावरती पीठही लावून घेणार आहे. पातळच असं लावायचं आहे. ह्या कडेला पण मी घडी घातलेली आहे बघा आणि पीठ लावून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्या चारी बाजूंच्या घड्या होत आहेत बघा. मी थोडं थोडंसंच पीठ लावून घेते बघा. वडी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती छान असं लेयर्स पडलेले आहेत त्या वडीला. आता आपल्याला रोल करून घ्यायचा आहे त्याचा छान असा आतून दाबून दाबून असा आपल्याला रोल तयार करायचा आहे, म्हणजे आपली व वडी सुटणार नाही. हे बघा, इथं आपला रोल तयार झालेला आहे बघा. गॅसवरती मी पातेलं चढवलेलं आहे पाणी गरम करण्यासाठी. तोपर्यंत माझे दुसरे पान पानाची वडी तयार झालेली आहे, रोल तयार झालेला आहे. इथंच मी पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती दोन रोल ठेवलेले आहेत बघा. आणि त्या रोलला आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूनी छान असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या त्या पानाचा कलरही कमी होणार नाही आणि ज्यावेळी आपण वडी तळतो त्यावेळी ती कुरकुरीत होते. त्यासाठी आपल्याला वरून तेल लावायचं आहे, नाहीतर असंच आपण वाफायला ठेवलं तर त्याचा कलर डल होतो त्या पानाचा. इथे मी झाकून ठेवलेलं आहे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे शिजवायचं आहे बघा. पान शिजवल्यानंतर एक थोड्या वेळासाठी वडी गार करायची आहे. ग वडी गार झाल्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई चढवून त्यामध्ये तेल तापत ठेवायचं आहे. तेल तापूसपर्यंत आपल्याला इथं वड्या करून घ्यायच्या आहेत. छान अशा वड्या पडत आहेत बघा. गार झालेला आहे रोल आणि पा हे पण गरम झालेलं आहे, तेल पण गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता वड्या सोडायच्या आहेत. इथे बघा मी छान अशा वड्या सोडायला लागले. ब्राऊन कलर यूजपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तळल्यानंतर अगदी ह्या वड्या हलक्या फुलक्या होतात बघा, कुरकुरीत पण होतात. नक्कीच हा व्हिडिओ करून बघा, रेसिपी माझी तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे. अशा रीतीने मी दुसरा रोलसुद्धा कट करून घेतलेला आहे बघा. असंही करता येतं, डायरेक्ट आपण न तळतासुद्धा जिरं, मोहरी आणि लसूण घालूनसुद्धा वडीला फोडणी टाकता येते. इथंच माझ्या सर्व वड्या तयार झालेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.